नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपला सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. भारत-पाकिस्तान Cricket सामन्याच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. मुंबईत ठिकठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलने केली जात आहेत. तर आज दुबईमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये Cricket सामना रंगणार आहे. कांदिवलीत ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी टीव्ही फोडत निषेध नोंदवलाय. तर काल उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत आक्रमक भूमिका मांडली होती. त्यानंतर आता ठिकठिकाणी ठाकरेंच्या सेनेकडून आंदोलनं केली जात आहेत. हातामध्ये बॅट घेऊन टीव्हीची स्क्रीन फोडण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर दोन्ही संघ पहिल्यांदाच भिडणार असून संपूर्ण देशभरातून या सामन्याला विरोध होतोय. हा सामना रद्द करण्याची मागणी देखील केली जाते. शिवसेना ठाकरे गटाकडून या सामन्याच्या विरोधासाठी आज राज्यभरात माझं कुंकू माझा देश आंदोलनाला सुरुवात झाली आहे. या सामन्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजयराऊत यांनी मोदी सरकारसह भारतीय खेळाडूंवर जोरदार हल्लाबोल केलाय. भारत आणि पाकिस्तान सामन्यावर भाष्य करताना जयंतपाटील म्हणालेत की पाकिस्तानने ज्या प्रकारे पहलगाम हल्ला केला त्यानंतर त्यांच्यासोबत Cricket खेळणे चुकीचं आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणतात की खून आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही आणि Cricket खेळलं जातं. महिन्याला धोरण बदललं जात आहे असं दिसतंय आणि भारत-पाकिस्तान सामन्याला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचाही विरोध असल्याचं यावरून दिसतंय. आशिया कपमध्ये आज दुबईत भारत आणि पाकिस्तान यांच्यात Cricket सामना रंगणार आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाल्यानंतर दोन्ही देशांमधील संबंध अलीकडे बिघडलेत. त्यामुळे भारतातून अनेकांनी पाकिस्तान विरुद्धचा भारताचा सामना रद्द करावा, पाकिस्तान विरुद्ध भारताने खेळू नये अशी मागणी होते. तर भारताच्या ड्रेसिंग रूममध्येही पाकिस्तान विरुद्ध सामन्यावर बहिष्काराचे वारे वाहत असल्याची माहिती समोर आली आहे. पाकिस्तान विरुद्ध खेळावं की नाही असा संभ्रम भारतीय क्रिकेटपटूंसमोरही दिसतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितपवार यांनी आज पहाटे पुण्यातील केशवनगर मुंढवा भागात पाहणी केली. यावेळी अनेक नागरिकांनी आपल्या तक्रारी अजितदादांपुढे मांडल्या. मोठ्या प्रमाणावर होणारी वाहतूक कोंडीबाबत नागरिकांनी अजितदादांसमोर आपलं गाऱ्हाणं मांडलं. यावेळी मनोहर पर्रीकर जसे ट्रॅफिक पाहायला फिरायचे तसे तुम्ही पण फिरा असा सल्ला एका महिलेने अजितपवार यांना दिलाय. लातूरच्या निलंगा तालुक्यातील दादगी या गावात मुलांच्या शैक्षणिक लाभासाठी जात प्रमाणपत्राच्या प्रतीक्षेत असलेल्या पित्याने टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली. हे सरकार प्रमाणपत्र देत नाही म्हणून मी करंटला धरून जीव संपवतोय असं म्हणत जात प्रमाणपत्राच्या प्रतीक्षेत असलेल्या पित्याने टोकाचं पाऊल उचललं. या दुर्दैवी घटनेने दादगी गावात एकच शोककळा पसरली आहे.
मराठा आरक्षणाच्या लढाईमुळे सध्या गावागावातील वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. या आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आणि ओबीसी समाजात संघर्ष निर्माण झालाय. मराठा संस्था चालक असलेल्या शाळांमध्ये ओबीसींच्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणार नाही अशी भूमिका ओबीसी बांधवांनी घेतली आहे. तर यामुळे शैक्षणिक क्षेत्रातही आरक्षणाचे पडसाद उमटताना दिसत आहेत. पुढील 3 ते 4 दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबई, ठाणे लगतच्या परिसरात काळ्या ढगांनी एकच गर्दी केली आहे. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर विदर्भ आणि मराठवाड्यात कालपासून झालेल्या मुसळधार आणि ढगफुटी दृश्य पावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. साताऱ्यामध्ये जानेवारीत होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पानिपतकार विश्वास पाटील यांच्या नावाची निवड झाल्याची माहिती समोर आली आहे. अध्यक्षपदाच्या शर्यतीत पानिपतकार विश्वास पाटील, कोसलाकार भालचंद्र नेमाडे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठीच्या समितीचे अध्यक्ष रंगनाथ पठारे यांच्याही नावाची चर्चा होती. आजच्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या पुण्यातील बैठकीत पानिपतकारांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर आली आहे. मराठी चित्रपटसृष्टीत सर्वात भव्य चित्रपट म्हणून गाजत असलेला दशावतार हा सिनेमा सध्या बॉक्स ऑफिसवर चांगलाच गाजत असल्याचं पाहायला मिळतंय. फक्त महाराष्ट्रातच नाही तर परदेशातही या सिनेमाची जोरदार चर्चा रंगल्याचं दिसतंय. भारतात या सिनेमानं 58 लाखांचा गल्ला जमवलाय. कोकणातल्या पारंपरिक विषयावर आधारलेल्या दशावतारला प्रेक्षकांची मोठी पसंती मिळाल्याचं दिसतंय. तर या होत्या आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.